मुंबईतील शिंदेंच्या शिवसेनेतील अंतर्गत वाद हा आता चव्हाट्यावर आलाय. दिंडोशी विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख यांच्यामध्ये तुफान हाणामारी झाली. शिवीगाळ आणि हाणामारीची ही घटना घडली आहे आणि ही सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. शाखा प्रमुख संतोष लाड आणि विभाग प्रमुख नितीन स्वामी यांच्यात शिवीगाळ आणि मारहाण झालेली आहे. हे सीसीटीव्ही फुटेज आता आपण टीव्ही स्क्रीनवर सुद्धा पाहू शकतोय, ज्यामध्ये ही मारहाणीची घटना कैद झाली आहे. प्रतिनिधी मल्लिकार्जुन आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. बातमी आपण पाहतोय, खरं तर ही दृश्य पाहू शकतोय ज्यामध्ये हाणामारी सुरू आहे, शिवीगाळ झाल्याची माहिती समोर येते. काय नेमकं कारण होतं, काय कारण समजू शकले या अंतर्गत वादाचं?
हो नक्कीच विक्रांत, शिवसेना शिंदे गटातील वाद हे चव्हाट्यावर आलेला आहे. दिंडोशी विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख यांच्यात तुफान हाणामारी झाली, ज्यामध्ये ज्यामध्ये शिवीगाळ व मारेमारीची ही सीसीटीव्ही प्रचंड व्हायरल झालेला आपण पाहू शकतो. त्यांचा वाद एक लेटर स्टॅम्प डिस्पॅच वरून झालेला होता, ज्यामध्ये आपण पाहू शकतात की तिथे विभाग प्रमुख बसल्यासमोर शाखा प्रमुख देखील उभे होते. त्याच्याच मध्ये शाखा प्रमुख संतोष लाड आणि विभाग प्रमुख नितीश नितीन स्वामी यांचा शिवीगाळ व मारहाण झाली. त्यामध्ये नेमका असा प्रकार झाला की जे वाद होता, जे वादामध्ये त्या राग अनावर आल्यानंतर त्या रागाला अनावर ठेवूनच त्यांनी शाखा प्रमुख संतोष लाड यांच्यावर यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना थेट मारहाण सुरू करण्यात आलेला आहे.
नक्कीच मल्लिकार्जुन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर ही दृश्य आपण पाहतोय ज्या दृश्यांमध्ये हाणामारी झाल्याची ही दृश्य कैद झालेली आहेत सीसीटीव्ही मध्ये आणि ती दृश्य आपण पाहू शकतोय. खरं तर काहीसा अंतर्गत वाद हा या दृश्यांमुळे चव्हाट्यावर आलाय.